ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
राम सातपुते यांनी मारकडवाडी गावात एकवीस कोटी एकोणनव्वद लाख रुपयांची कामे केलीच नाहीत, नाना मारकड यांचा आरोप. सातपुते यांनी मारकडवाडी गावात येऊन केलेली कामे दाखवावी, नाना मारकड यांनी सातपुतेंना दिले आवाहन. देशाचे नेते शरदचंद्र पवार यांनी आज मारकडवाडी गावाला भेट दिली. यावेळी प्रस्तावात बोलताना नाना मारकड यांनी राम सातपुते यांच्यावर आरोप करताना म्हणाले की आमच्या गावात राम सातपुते यांनी एकवीस कोटी एकोणनव्वद लाख रुपयांची विकास कामे केलीच नाहीत. महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी अनेक विकास कामे केली आहेत. जर सातपुते म्हणत आहेत की मी एकवीस कोटी एकोणनव्वद लाख रुपयांची कामे केली आहेत तर त्यांनी मारकडवाडी गावात येऊन केलेली कामे आम्हाला दाखवावीत. आपलं झाकून ठेवण्यासाठी सातपुतेंनी खोटं बोलणं बंद करावे असे ठणकावून नाना मारकड यांनी सातपुते यांचा समाचार घेतलाय. चला तर पाहूया नाना मारकड काय म्हणाले ते. एम एच न्यूज चॅनल साठी शौकत पठाण.
हे निश्चितच थोडंसं आपण निवडणूक आयोगानं घातलेल्या संकेताच्या विरुद्ध होऊ शकतं. त्यामुळं आम्ही गावकऱ्यांनी त्याच्यावरती अजून भाष्य केलेलं नव्हतं. परंतु नंतरच्या काळामध्ये हे जो आपला जो मारकडवाडी गावाचा आक्रोश आहे आणि त्या आक्रोशाच्या दरम्यान पर्यंत सुद्धा आम्ही त्यांना काही बोलत नव्हतो. परंतु वास्तविक पाहता राम सातपुते यांना मारकडवाडी गावामध्ये एक हजार तीन आणि माननीय उत्तमराव जानकर साहेब यांना आठशे त्रेचाळीस मतदान पडलेलं आहे. जवळपास एकशे साठ मताधिक्याने ते अधिक या गावामध्ये. त्यांनी मारकडवाडी गावामध्ये येणे किंवा हे लोक माझ्या पाठीमागे आहेत, लोकांचं काही प्राबल्य दाखवणं अशा प्रकारची कोणतीही कृती न करता मीडियासमोर फक्त एकच सांगितलं की मारकडवाडी गावामध्ये मी एकवीस कोटी एकोणनव्वद लाखाचं काम दिलेलं आहे. सर्व जनतेला आपण समजू शकतो की या ठिकाणी त्यांनी जे काम केलेलं आहे ते काम प्रत्यक्षात झालेलं पाहिजे. त्यांनी एखादी योजनेसाठी काम प्रस्ताव पाठवलेला आहे ते काम होऊ शकत नाही ना. प्रत्यक्षात झालेली त्यांची यादी माझ्याकडे आहे. अतिशय ज जबाबदारीपूर्वक मी या ठिकाणी सांगत आहे ती त्यांनी मारकडवाडी गावात यावं आणि त्यांची यादी त्यांच्याच हातामध्ये असणारी घ्यावी आणि त्यांनी ग्रामस्थांना नेऊन दाखवावं की हा बंधारा आहे, हा बंधारा मी केलेला आहे आणि तो मी त्या ठिकाणी टाकलाय. त्याच्यामध्ये पंच्याहत्तर लाखाचा त्यांनी आकडा टाकलेला असला किंवा पंचेचाळीस लाखाचा आकडा टाकला असेल तर हे माझं काम पूर्ण आहे असं काम दाखवलं पाहिजे. जे काम आज प्रत्यक्षात मारकडवाडीच्या भूमीवर दिसतच नाही ते काम मारकडवाडीची जनता कोणत्या आधारावरती काम झालं हे गृहीत धरेल, हे साधा प्रश्न आहे. अशा प्रकारचं कोणत्याही प्रकारचं काम झालं नाही. साधं तुम्हाला जर सांगायचं झालं, परवाच त्यांनी मोठ्या चॅनलला मोठ्या की या ठिकाणी सांगितलं की मी ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणापासून मारकडवाडी हे फक्त चार किलोमीटरवरती आहे. तुम्ही या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की कुठेही तुम्ही देशामध्ये असाल, राम सातपुते यांचा निवासस्थान तुम्ही शोधा आणि मारकडवाडी याचं लोकेशन तुम्ही शोधा. ते कधीही चार किलोमीटरचं नाही, ते त्यापेक्षा तीन चार किलोमीटरने जास्त आहे. आणि म्हणजे ही एकाच वाक्यातून सांगतो की हे खूप मोठ्या प्रमाणात खोटारडेपणा चालू आहे आणि आपण केलेलं गैरकृत्य, त्या गैरकृत्याला हे पांघरून घालण्या घालण्याचं काम ते जरूर करत आहेत. अशा अशा प्रकारचा प्रयोग की मी कोणती तरी योजना दिलेली आहे अशा प्रकारचं सांगणं हे अतिशय गैर आहे. आणि त्यांनी त्या ठिकाणी असा उल्लेख केला की मोहिते पाटील यांनी मारकडवाडी गावाला साध्या दोन खडीच्या पाट्या सुद्धा टाकल्या नाहीत. हे जे वाक्य वापरलेलं आहे तुम्ही सर्वजण या आपल्या चॅनलच्या माध्यमातून माळशिरस तालुक्यात आणि सर्व लोकांना मी सांगू इच्छितो की एकोणीसशे सत्त्याण्णव साली हे तुम्ही आज पाहताय, आज गावाचा सत्त्याण्णव साली किती छोटं गाव असेल, त्या गावाला विजयसिंह मोहिते पाटलांनी एक जिल्हा परिषदेचं तिकीट दिलेलं होतं. आणि तुम्ही पाहत असाल आता सध्या समोर असणारी एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव साली एवढी मोठी टाकी पाणी पुरवठ्याची योजना पंचक्रोशीमध्ये, म्हणजे आमच्या तीन कोटी असं म्हणलंय, परंतु या ठिकाणी त्यांनी एकवीस कोटी एकोणनव्वद लाखाची कामं केलेली नाहीत हे मात्र मी ठामपणे सांगू, कारण त्यांनी जे पत्रिकेमध्ये छापलेले नाव आहेत, जे दोन बांधारे दाखवले ते बांधारे नाहीतच. जे आठ ते वीस आठ ते दहा लोकांच्या दारामध्ये स्ट्रीट लाईट उभा केली, त्या प्रत्यक्षात त्या घरी मी नेऊन दाखवतो ना की तुमच्या दारामध्ये कुठे स्ट्रीट लाईट दिसते तुम्हाला. अशा प्रकारची अनेक काम आहेत की त्यांनी अशा प्रकारची काही काम असे आहेत की मारकडवाडीच्या महसूल, मारकडवाडी गावाचा जो महसूल विभाग आहे म्हणजे जे गावाची आकार आहे त्या आकारामध्ये त्या रस्त्याचं कामच झालं नाही, तिथं मारकडवाडी जनता ये जा करत नाही, त्या रस्त्याचं नाव सुद्धा टाकावं त्या ठिकाणी. म्हणजे उदाहरणार्थ मारकडवाडी फोंडशिरस पासून एखाद्या वस्तीवर रस्ता जातो, पण तो मूळ रस्ता छोटा रस्ता तो मारकडवाडी फोंडशिरस पासून मारकडवाडीला येतो, तर तेही नाव मारकडवाडी कामामध्ये टाकलेलं आहे की तिथं मारकडवाडीचा एकही ग्रामस्थ ये जा करत नाही, त्याची शेती नाही किंवा ये जा करण्यासाठी प्रमुख रस्ता म्हणून सुद्धा त्याचा उपयोग केला जात नाही, अशी सुद्धा कामं टाकली. हे अतिशय आपण केलेल्या क्रूर कर्माची झाकण करण्यासाठी ही केलेलं कृत्य असतं, परंतु महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्रातील जनता अशा प्रकारच्या गोष्टीला बळी पडत नसते. हे गाव क्रांतिकारकांचं गाव आहे, हे गाव अशा प्रकार आता आपण सर्वजण आलेलं आहे, तिथं ग्रामपंचायतीचं कार्यालय तुम्हाला दिसतंय. खूप मोठा विकास हे सगळं विजयसिंह मोहिते पाटील यांच्या कृपेमुळे झालेलं आहे. सर्वात महत्त्वाचं मला या ठिकाणी सांगायचंय की हे चॅनलचे जेवढे लोक पाहत असतील त्या सर्वांनी आपलं गाव एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव साली काय अवस्था होती हे प्रत्येकानं पहा, कारण प्रत्येक गावाचा विकास हा दरवर्षाप्रमाणे वाढत जात असतो. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव साली माळशिरस तालुक्यातील सर्वात मोठी योजना, कमी छोटी लोकसंख्या असून सुद्धा विजयसिंह मोहिते पाटलांच्या कृपेमुळे गावाला मिळालेली होती. त्याची टाकीचं साधं टाकीचं उदाहरण आहे की आसपासच्या पंचक्रोशीमध्ये मारकडवाडी गाव जे फोंडशीर मी सांगितलं होतं, फोंडशिरस गावाच्या अंडरमध्ये एक वाड आहे, त्या फोंडशिरसमध्ये सुद्धा एवढी मोठी पाणी पुरवठ्याची योजना होती, ती मारकडवाडी गावाला होती. One time one time Kolhapuri टाईपचे तालुक्यात इतके उंच नाहीत एवढे दोन बंधारे वन टाइम या ठिकाणी दिले. आणि मारकडवाडी गावातील बहुसंख्य लोका लोक जे आहेत त्या लोकांनी विजयदादाकडे फक्त साधी विनंती केली, साधी विनंती की आमचं आम्ही धनगर समाजाचो आमचं प्रेरणास्थान शिवाजीराव शेंडगे साहेब यांना या पाणी पुरवठ्याच्या उद्घाटनाला आणा. विजयसिंह मोहिते पाटलांनी शिवाजीराव शेंडगे यांना इथं आणलं आणि सर्व लोक तेव्हापासून त्या विचारानं चालतात. सर्व जो विकास आहे तो त्यांनी केलेला आहे. तुम्ही आज पाहताय प्रमुख रस्ते वगैरे त्यांनी केलेत, त्यांचा मेंटेनन्स तुम्ही करणं म्हणजे त्याचं श्रेय तुम्ही लाटून एक एवढ्या मोठ्या शक्तीला आम्ही आम्ही सुद्धा ज्यावेळेस उत्तमराव जानकर साहेब यांच्याकडे होतो त्यावेळेस विजयसिंह मोहिते पाटील असतील त्यांच्या विरोधात आम्ही काम केलेलं आहे, परंतु त्यांच्यावरती त्यांनी विकास केला नाही. आता एखादं देवस्थान असतं आणि त्या देवस्थानामध्ये ते त्याची मागणी आपण ज्यावेळेस प्रशासनाकडे करत असतो, ही चांगल्या वर्गामध्ये घ्या, त्याची सुरुवात मी सांगितलं होतं. सुरुवात ही या ठिकाणी विधान परिषदेचे माजी सदस्य आदरणीय आरा रामहरी रुपनवर यांच्याकडे आम्ही केली होती, ग्रामपंचायतीने केलं होतं, तसं लेखी पत्र आहे आणि त्यांनी ते पत्र हे राम सातपुते यांच्या अगोदर केली होती, ते येण्याच्या अगोदर, कारण आरजापा ह्या अगोदर या ठिकाणी विधान परिषदेचे सदस्य होते, त्यांच्याकडे आम्ही मागणी केली होती, त्यांनी ती मागणीचा अर्ज जो आहे तो त्या ठिकाणी नेला. नंतर गावामधील विद्यमान सरपंच त्यांचे पद संपल्यानंतर नंतर दुसरे सरपंच बनले, जनता आहे, त्यांनी विद्यमान आमदार म्हणून राम सातपुते यांच्याकडे पुन्हा एकदा त्याचा पाठपुरावा असं करा असं सांगितलं आणि मग ते शासनाने ते पैसे मंजूर केले. हे बघा, सगळ्यात महत्वाचं मला सांगायचं, राम सातपुते यांनी दिलं म्हणजे त्यांच्या खिशातले एक रुपये दिले नाही. सामान्य जनतेचा या मारकडवाडी गावातल्या तुम्ही आज बोलता या प्रत्येकाचा कर त्यांनी शासनाने घेतलाय आणि शासन हे योजना जनतेसाठी देत असतं आणि त्याच्यावरती तुम्ही मतदान देण्याचा अधिकार नाही. तुम्ही असा जो आकडा सांगता एकवीस कोटी एकोणनव्वद लाख, कुठलाही आमदार भाजपचा मला सांगू शकेल का की मी या माळशिरस तालुक्यातून पाच वर्षामध्ये एवढा कर गोळा केला? एवढं मला उत्तर सांगा. तो जीएसटीच्या रूपाने तो कर जातो आणि तो जनतेसाठी, तो अगदी ग्रामपंचायतीत सुद्धा येतो ना, लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये तुमच्या वित्त आयोगाप्रमाणे येत असतो, त्याप्रमाणे त्यांनी ती कामं दिलेली असतात. हे त्याची जाहिरात होऊ शकत नाही. तुम्ही काय मोठं काम केलं असेल आणि त्याच्याबरोबर तुमची जनताही असेल, आम्ही असं म्हणत नाही, परंतु तुम्हाला एक हजार तीन मतं पडतील एवढी जनता तुमच्या बरोबर नाही. कारण सरपंच, गावातील सरपंच आणि सर्व सदस्य आज एका बाजूला आहेत. आणि मी म्हणतो असं नाही, गावाची सर्व आकडेवारी आजपर्यंतच्या झालेल्या सर्व आकडेवारी हे गाव एका दिशेने जातं आणि त्यामुळं एका दिशेने जाणारं गाव मतामध्ये फरक पडू शकतो, परंतु एवढा मोठा मताचा फरक कधीही पडू शकत नाही आणि त्यामुळेच हा.